आता स्पर्धा परीक्षांची म्हणजेच UPSC MPSCची तयारी करता करताच मिळवा शासन मान्यता प्राप्त अशी पदवी त्याच अभ्यासावरती. हो, खरंच. यावर्षी 12वी पास झालेले विद्यार्थी ज्यांना पुढे स्पर्धा परीक्षा म्हणजेच UPSC MPSCची तयारी करायची आहे, तसंच ज्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आणि आता स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी Chanakya Mandal Pariwar आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटीची पुणे युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने BA in Civil Services and Public Policy तसेच MA in Public Policy अशा शासन मान्यता प्राप्त पदवी आणि पदव्युत्तर कोर्सेस आपण सुरू करत आहोत. या कोर्सेसमध्ये UPSC MPSCचा सगळा अभ्यासक्रम राज्यसेवेच्या परीक्षेसाठी जो लागतो त्याचा अंतर्भाव केलेला आहे. इतिहास असेल, राज्यशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, भूगोल असेल, नीतिशास्त्र असेल, कला संस्कृती असेल किंवा इवन वैकल्पिक म्हणजेच ऑप्शनल विषय असतील, अशा सर्व विविध विषयांचा समावेश या अभ्यासक्रमामध्ये केलेला आहे. त्याचबरोबर या अभ्यासक्रमाचं डिझाईनच असं केलंय की हा अभ्यास करता करताच तुम्हाला स्पर्धा परीक्षांची तयारी करतानाच प्लॅन बी सुद्धा तुमचा तयार व्हावा म्हणून पब्लिक पॉलिसीमधलं करिअर याची सुद्धा तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. तर आता UPSC MPSC करता करता सुद्धा करिअरची ही विन विन सिच्युएशन साधण्याची संधी सोडू नका. या कोर्सेसबद्दल अधिक माहिती हवी असल्यास खाली दिलेला गुगल फॉर्म भरून घ्या. आमची टीम तुमच्याशी संपर्क साधेल. धन्यवाद.